नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सुनील जाधव आपलं सर्वांचं माझ्या Genius Thinking या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच जून 2025ची सेट परीक्षेचा रिझल्ट किंवा निकाल हा लागलेला आहे आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, म्हणजेच ते सेट क्वालिफाईड झालेलं आहे. तसेच काही विद्यार्थ्यांचं अगदी थोड्या मार्कावरून सेट हे राहिलेलं आहे, सेट एक्झाम ही क्वालिफाईड होण्याचं राहिलेलं आहे. तसेच काही विद्यार्थ्यांनी नव्याने सुरुवात करायची आहे आणि या तुमच्या सर्वांसाठी म्हणजेच सेट 2026 ची जे सेट आहे ती सेट परीक्षा कशी उत्तीर्ण करायची आहे, त्याचं प्लॅनिंग कसं करायचं आहे आणि त्याचबरोबर जे डिजिटल माध्यम आहे त्याचाही वापर करून 2026 ची सेटची परीक्षा कशी क्वालिफाईड करता येईल हेच सांगण्याचा हा व्हिडिओ, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि डेफिनेटली आता आपल्याकडे वेळ आहे, बराचसा वेळ आहे. जवळपास तुम्ही असं गृहीत धरा की आपल्याकडे जवळपास 6 महिने आहेत आणि या 6 महिन्यांमध्ये आपण आपल्या न्यू बदललेल्या सिलेबसनुसार कसा अभ्यास केला पाहिजे, म्हणजेच Paper 1 आणि Paper 2 याचा कसा अभ्यास करायचा आहे हेच सांगणारा हा व्हिडिओ आहे. आणि यामध्ये मी रोड मॅप दिलेला आहे पहिल्या पेपरचा आणि दुसऱ्या पेपरचा. डेफिनेटली या व्हिडिओमध्ये तुम्हाला नव्याने बरंच काही मिळणार आहे आणि ते जर इम्प्लिमेंट केलं तर डेफिनेटली 2026 मध्ये जी सेट परीक्षा होणार आहे डेफिनेटली तुम्ही उत्तीर्ण होऊ शकता. आणि यामध्ये मी बऱ्याचशा नव्याने ट्रिक्स आणि टिप्स घेऊन आलेलो आहे. चला तर आपला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहा मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे SET exam preparation roadmap आणि हा जो रोडमॅप आहे हा Paper 1 आणि Paper 2 साठीचा रोडमॅप आहे. आणि या रोडमॅपच्या अंतर्गत आपण काय मुद्दे पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये तेही मी तुम्हाला दाखवतो. बघा यामध्ये बघा आपण Paper 1 चे प्रिपरेशन कशी करायची आहे हे पाहणार आहोत. त्याचबरोबर पेपर सेकंड साठीची प्रिपरेशन कशी करावायची आहे तेही पाहणार आहोत. त्यानंतर फायनल कंबाईन स्ट्रॅटर्जी सब्जेक्टसाठी कशी स्ट्रॅटर्जीज वापरायला पाहिजे ते आहे. त्यानंतर बघा using ChatGPT for SET preparation. हो नक्कीच मित्रांनो, आपण डिजिटल व्हायला पाहिजे, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, त्याप्रमाणे आपण चॅट जीपीटीचा या सेट प्रिपरेशनसाठी कसा उपयोग करायचा आहे हे व्यवस्थित सांगणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं नव्यानेच आलेली कन्सेप्ट बघा, युजिंग Google NotebookLM याचाही वापर कशा पद्धतीने करायचा आहे हेही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर आपण सुरुवात करूयात. बघूया आपण यामध्ये बघा फर्स्ट आहे पेपर फर्स्ट प्रिपरेशन. आता यामध्ये पेपर फर्स्ट मध्ये नेमकं काय करायचं आहे बघा, यामध्ये आपल्याला तुम्हाला दोन गोष्टी पाहावयास मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. एक आहे स्ट्रॅटर्जीज आणि दुसरं आहे टिप्स. होय, आता Paper 1 साठीची स्ट्रॅटर्जीज बघा कशी आहे, कशी करायची आहे. त्या स्ट्रॅटर्जीमध्ये बघा काय गोष्टी दिलेल्या आहेत. यामध्ये बघा सिलेबस मॅपिंग, अत्यंत महत्वाचं आहे मित्रांनो, कारण नवीन सिलेबस हा बदललेला आहे, नव्याने आलेला आहे. ओके, UGCचा अडॉप्टेड केलेला आहे सेटने. तर हा जो सिलेबस आहे याचं मॅपिंग करायचं आहे. कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगेल. बघा, स्ट्रॅटर्जीजमध्ये काय काय गोष्टी पाहायच्या आहेत आपल्याला. सिलेबस मॅपिंग पाहायचंय, कन्सेप्च्युअल युनिट, काही युनिट हे कन्सेप्च्युअल प्रमाणे विचारले जातात, ते कोणते आहेत ते पाहायचंय. काही युनिट, आता बघा कोणते युनिट म्हणतोय, पेपर 1 चे जे 10 युनिट्स आहेत ना त्याच्या अंतर्गत बघा कन्सेप्च्युअल युनिट्स. त्यानंतर काही युनिट हे प्रॅक्टिस बेस्ड युनिट आहेत, ते कोणते ते पाहूयात. त्यानंतर काही युनिटचा अभ्यास फॅक्च्युअल आणि अपडेट बेस युनिटने करायचा आहे, तो कसा करायचा आहे तेही पाहणार आहोत. त्याचबरोबर काही लँग्वेज स्किल बेस आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि नंतर टाइम मॅनेजमेंट करायचा आहे. त्याचबरोबर बघा आपण पुढचा विचार केला तर टिप्समध्ये आपल्याला काही टिप्स मी तुम्हाला देणार आहे, ते आपण नंतर पाहूयात. पहिलं वन बाय वन आपण जाऊयात, स्ट्रॅटर्जीकडे जाऊयात. बघा स्ट्रॅटर्जीजमध्ये पहिलं आहे की सिलेबस मॅपिंग करायचं. आता सिलेबस मॅपिंग म्हणजे नेमकं काय, कसं करायचं आहे ते तुम्हाला मी इथे दाखवतो. बघा आता यामध्ये काय केलंय, UGC set syllabus print काढायची. ओके, म्हणजेच आपल्या सेट जे पोर्टल आहे पुणे विद्यापीठाचं, त्यावरून आपल्याला काय करायचे, प्रिंट काढायची. बघा मी तुम्हाला दाखवतो, अपडेटेड प्रिंट दाखवतो. हे फर्स्ट पेपर, आता तुमच्या सेकंड पेपरची तुम्हाला तसंच करायचंय. हा फर्स्ट पेपर आहे Maharashtra state eligibility test for lectureship. Okay, याप्रमाणे हा जो आहे हा अपडेटेड सिलेबस आहे, यामध्ये त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. बघा युनिट फर्स्ट टीचिंग ॲप्टिट्यूड, हे त्याचे सब युनिट्स आहेत. ओके, हे मेन युनिट आहे. असे 10 युनिट्स आपल्याला पाहाव्यास मिळतील. ओके, हे 10 युनिटचा आपल्याला अभ्यास व्यवस्थितरित्या करायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला हे सिलेबस, या सिलेबसची प्रिंटआउट घ्यायची आहे, कारण एखाद्या वेळेस जर 2026ला सिलेबस बदलला असेल तर ते आपल्याला पोर्टलवरती सांगतील, त्याप्रमाणे तुम्ही प्रिंटआउट काढून तो सिलेबस तुमच्यासमोर ठेवायचा आहे सिलेबस मॅपिंगसाठी. ओके, आता त्यानंतर बघा दुसरा पॉइंट जो आपण यामध्ये सिलेबस मॅपिंगमध्ये पाहत आहोत, येथे पहा सिलेबस प्रिंट आपण पाहिलेले आहे. त्यानंतर divide unit into sub points. आता बघा याच सिलेबसमध्ये जर तुम्ही पाहिलं गेलं तर तुम्हाला सब पॉइंट येथे पाहावयास मिळतील. त्यानंतर बघा पुढचा पॉइंट आहे use Google notebook LM for mind map or short notes. Okay, हा पॉइंट थोडंसं मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर समजून सांगतो. हा आहे आपल्या याच्यामध्ये आणि हाच आजच्या व्हिडिओचा मेन आपला पॉइंट्स आहे, हा आणि चॅट जीपीटीचा, की याद्वारे कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शॉर्ट्स नोट्स या बनवू शकतात किंवा क्वेश्चन आन्सर कसं कसे काय काय विचारायचे हे थोडंसं पुढे गेल्यानंतर आहे, मी तुम्हाला हे पुढे गेल्यानंतर सांगतो. त्यानंतर बघा मॅप करायचे पास्ट इयर क्वेश्चन पेपर. होय, आपल्याला जवळपास 5, जर तुम्हाला शक्य असेल तर 5 वर्ष प्रिव्हियसचे जा, जर शक्य असेल तर 10 वर्षाचेही तुम्ही पास्ट प्रिव्हियस पेपर पाहू शकता. बघा जसं की तुम्हाला मी सांगतो, आता जस्ट जून 2025चा जो पेपर झालेला आहे तो आपल्यासमोर आहे. बघा हा पेपर झाला होता पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड. तर पेपर फर्स्ट पहा आणि तुम्हाला अँसर की सुद्धा अवेलेबल झालेली आहे. सर्व आतापर्यंत जेवढे सेटचे एक्झाम झालेले आहेत त्या सर्वांचे तुम्हाला अँसर की, क्वेश्चन पेपर आणि अँसर की तुम्हाला पाहायचंय. फक्त ते पाहत असताना बुकलेट कोड पाहायचा आहे, तो ए आहे का बी आहे का सी आहे का डी आहे, आणि त्याप्रमाणेच तुम्हाला त्याचे अँसर ही समजतील. त्यामुळं आपल्याला काय करायचंय, पाठीमागचे जे मागील वर्षाचे क्वेश्चन पेपर आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. असा रिसर्च बरेचसा असं सांगतोय की जवळपास 20 ते 30% हे पाठीमागच्या 5 ते 10 वर्षातले जे क्वेश्चन आहेत त्यावरतीच तेच क्वेश्चन पुढे जवळपास रिपीट होतात किंवा त्याच्याच धर्तीवरती क्वेश्चन तुम्हाला हे येत असतात आणि डेफिनेटली त्याचा तुम्हाला फायदा मार्कांसाठी होतोच. त्याचबरोबर कशा पद्धतीने त्या युनिटवरती प्रश्न विचारले जातात हे तुम्हाला त्याच्या माध्यमातून समजून येईल. प्रत्येक युनिट जे 10 युनिट आहेत ना, प्रत्येक युनिट जे आहे ते 5 क्वेश्चन फिक्स मिळालेले असतात. म्हणजे 5 क्वेश्चन येतात, म्हणजे प्रत्येक युनिट हे 10 मार्कांसाठी तुम्हाला असतंच. असं नाही की काही युनिटवरती कमी मार्क्स असतात किंवा जास्त असतात, थोडंसं लक्ष द्या. प्रत्येक युनिट वाईज 5 मार्क्स हे फिक्स असतात. आणि आता महत्वाचं बघा की कोणतं युनिट कशा पद्धतीने विचारलं जातं किंवा कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचा आहे ते मी तुम्हाला सांगतो. बघा पुढच्या याच्यामध्ये आपण पाहूयात कन्सेप्च्युअल युनिटमध्ये. आता कन्सेप्च्युअलमध्ये बघा की नेमकं कशा पद्धतीने आपल्याला ते विचारलं जातं, नीट समजून घ्या. Teaching aptitude, आता जे 10 युनिट आहेत ना, 10 युनिट कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. कन्सेप्च्युअलमध्ये कोणतं युनिट आहे बघा, teaching aptitude, research aptitude, communication, understand, definition, example, application. या कन्सेप्च्युअलमध्ये काय करायचं आहे तुम्हाला, अंडरस्टँड, डेफिनेशन, एक्झाम्पल, ॲप्लिकेशन या तीन याच्यावरती विचारलं जातं. ओके, आता प्रॅक्टिस बेस युनिट आहेत आपल्याकडं. प्रॅक्टिस बेस मग कोणते युनिट आहे बघा, math reasoning, logical reasoning, data interpretation ह्याचा तुम्हाला डेली अभ्यास करायचा आहे, डेली प्रॅक्टिस करायची. हे प्रॅक्टिस बेस हे 3 युनिट आहेत. त्यानंतर बघा फॅक्च्युअल आणि अपडेट बेस जे युनिट आहेत ते आपण इथे पाहू शकतो. ICT, environment, higher education system यावरती हे काय फॅक्च्युअल अपडेट युनिट आहे. यावरती तुम्हाला काय करायचंय, शॉर्ट नोट्सही तुम्हाला बनवायच्या असतात आणि ते कशा बनवायचे ते पुढे मी सांगणारच आहे. त्यानंतर बघा लँग्वेज स्किल बेस काही युनिट आहेत, ते कोणते, comprehension, read and solve one passage daily. बघा हे काय आहे की कॉम्प्रिहेन्शन, आकलन. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, डेली एक पॅसेज जे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आहे त्यामधून तुम्ही बघा की काय करायचंय, रीड करायचंय आणि सॉल्व्ह करायचंय, आकलन करायचंय. जितकं आपल्याला इझी वाटते तितके हे क्वेश्चन इझी नसतात, त्यासाठी थोडासा तुम्हाला अभ्यास प्रॅक्टिस पाहिजे आहे.
आणि बघा, याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या फर्स्ट पेपरचा काय करायचंय, टाइम मॅनेजमेंट. मग कसं टाइम मॅनेजमेंट करू शकतो बघा, कमीत कमी 1 ते 1.5 तास तुम्हाला पेपर फर्स्टसाठी आतापासून द्यायचं आहे, 6 महिने. जर शक्य असेल तर हा टाइम पिरियड तुम्ही इथे वाढवू शकता. ओके, मग काय करायचं याच्यामध्ये अजून टाइम मॅनेजमेंटसाठी, मग बघा, 1 full length mock test weekly, weekly तुम्हाला एक मॉक टेस्ट घ्यायचीच आहे. ओके, त्यानंतर बघा आपण पुढच्या पॉइंट्सकडे वळूया. पेपर फर्स्टच चाललंय, मी तुम्हाला आता हे स्ट्रॅटेजी सांगितले. आता आपल्याला काय पाहायचंय, टिप्स पाहायचंय. आता टिप्समध्ये बघा काय टिप्स पाहायचंय पेपर फर्स्टसाठी. Make short notes, flow chart, tables. आता हे कसं बनवायचंय तुम्ही म्हणाल सर बरेचसे बुक्स आहेत, मग त्यामधून कसं शॉर्ट नोट्स वगैरे काढायच्यात. आता बघा मी तुम्हाला सांगतो फ्लो चार्ट वगैरे कसं तयार करायचं आहे. बघा जसं की एक पॉइंट आपल्याकडे आलेला आहे स्टेप्स ऑफ रिसर्च. मग याचा फ्लो चार्ट कसा तयार करायचा आहे, ऍक्च्युली तुम्ही चॅट जीपीटीचा उपयोग करू शकता, त्यावरूनही आपल्याला बनवू शकता. मी तुम्हाला एक एक्झाम्पलसाठी सांगितलंय स्टेप्स ऑफ रिसर्च. मग स्टेप्समध्ये कोणत्या स्टेप्स आहेत, research problem, objective hypothesis, research design, data collection, data analysis, interpretation, conclusion, suggestion आणि रिपोर्ट रायटिंग. या पद्धतीने आपल्याला काही फ्लो चार्ट प्रत्येक युनिटचं तुम्हाला फ्लो चार्ट हे बनवायचं आहे. याचा डेफिनेटली फायदा होतोच. आणि त्यानंतर बघा या पद्धतीने आपण टेबल ही बनवू शकतो आणि ते बनवायचे आहेत. हे बघा जसे की आहे स्टेप्स ऑफ रिसर्च. ओके, स्टेप्समध्ये बघा मग आपल्या स्टेप्स दिलेल्या आहेत. या पद्धतीने टेबल बनवायचं, जसं की आयडेंटिफिकेशन प्रॉब्लेम आहे, review literature, objective, hypothesis, research design, data collection, data analysis, conclusion, report writing. याप्रमाणे आपल्याला टेबल, फ्लो चार्ट, टेबल हेही वापरायचे आहेत. आणि अत्यंत महत्त्वाचं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं की आपल्याला शॉर्ट नोट्स कशा तयार करायच्या, ते मी तुम्हाला सांगितलं होतं की नंतर सांगतो म्हणून. आता ती वेळ आलेली आहे, मी तुम्हाला सांगतोय. जसं की पहा आता आपल्याकडे इथे समोर तुम्हाला दिसतंय, समजा माझ्याकडे हे संशोधनाचा प्रकार एक घटक आहे किंवा एक युनिट आहे. हे युनिट आपल्याकडे आहे बघा, या पद्धतीने माझ्याकडे हे युनिट आहेत. तुमच्याकडेही काही बुक्समध्ये तुमचे युनिट असतील. मग याला शॉर्ट नोट्समध्ये, फ्लो चार्टमध्ये, टेबलमध्ये किंवा क्वेश्चन आन्सरमध्ये कसं बदलायचंय, कसा याचा अभ्यास करायचा आहे हे तुम्हाला बघा मी सांगतोय आता. आता इथे पहा गुगलचं notebook LM, Google notebook LM म्हणजे लर्निंग मॉडेल तयार केलेलं आहे गुगलने, तर याचा वापर तुम्हाला करायचा आहे. तर हे खरंच चांगलं आहे. आता तितका वेळ नाहीये सध्याला आपल्याला, तुम्ही मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा, डेफिनेटली यावर एकदम डिटेल व्हिडिओ मी बनवेल. तुम्ही मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा की नोटबुक LM बद्दल सर सविस्तर एक व्हिडिओ बनवा सेटसाठीचा, तर डेफिनेटली मी बनवेल. परंतु बघा आता इथे काय करायचंय, ऍड करायचं आहे. आता मी ऍड मध्ये बघा पहिला पेपर आणि दुसरा पेपर, पहिला पेपर ऍड केलेला आहे बघा.
आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की यामध्ये माइंड मॅप मिळतो आपल्याला. कुठल्याही म्हणजे तुम्हाला एखादं युनिट आहे किंवा कुठलीही PDF आहे तर ती PDF येथे जर टाकलं तर आपल्याला त्याचा माइंड मॅप मिळतो. अगदी विदिन 5 सेकंड्समध्ये तुम्हाला मिळतो. जसं की मी बघा येथे तुम्हाला दाखवतो. येथे बघा जनरल पेपर सेट पेपरचा जो सिलेबस आहे आत्ताच तुम्हाला मी दाखवला होता. हे पहा, हा जो पेपर आहे हा पेपर मी गुगल नोटबुक LM मध्ये टाकलेला आहे PDF त्याची, आणि त्याला सांगितलं होतं की मला तू माइंड मॅप दे, तर त्यांनी मला माइंड मॅप दिलंय. बघा काय दिलेलं आहे, युनिट फर्स्ट अध्यापन योग्यता. आणि सर्वात महत्त्वाचं येथे तुम्ही लँग्वेजही बदलू शकता, मराठी, इंग्लिश, हिंदी, जे कोणतीही लँग्वेज तुम्हाला अपेक्षित आहे. भले तुमची PDF इंग्लिशमध्ये असू द्या किंवा मराठीमध्ये असू द्या, तर तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये त्याचं माइंड मॅप किंवा त्याच्या नोट्स, त्याचे क्वेश्चन आन्सर पाहिजे ते डेफिनेटली आपल्याला भेटून जातात. बघा यामध्ये मी मराठी, इंग्लिशमध्ये आपला सिलेबस तुम्ही पहा, सिलेबस हा इंग्लिशमध्ये, परंतु याचे आउटपुट लँग्वेज जे आहे ना मी त्याची मराठी ठेवली होती. आता बघा पेपर फर्स्टमध्ये अध्यापन, अध्यापनामध्ये मग कोणता अभ्यास करायचा बघा, संकल्पना, उद्दिष्टे, पातळ्या, स्मृती, आकलन, चिंतनशील वैशिष्ट्ये, मूलभूत आवश्यकता. त्यानंतर बघा युनिट फर्स्ट मध्येचा मग काय, शिक्षार्थीची वैशिष्ट्ये, मग कोणती वैशिष्ट्ये येथे पहा, येथे दिलेले आहे. त्यानंतर अध्यापनावरती परिणाम करणारे घटक येथे आपल्याला मिळतात. मग कोणते आहेत अध्यापनावर परिणाम करणारे? शिक्षक, शिक्षार्थी, सहाय्यक सामग्री, शिक्षण सुविधा, शिक्षण वातावरण, संस्था. ओके, त्यानंतर बघा अध्यापनाच्या पद्धती. ओके, त्यानंतर सहाय्यक प्रणाली आणि त्यानंतर मूल्यमापन प्रणाली. ओके, या पद्धतीने आपल्याला माइंड मॅप मिळतोय आणि हा डेफिनेटली तुम्हाला खूप मोठा चान्स, म्हणजे खूप मोठं आपल्याकडे एक गोष्ट मिळालेली आहे मग नोटबुक. तर याच्याद्वारे आपल्याला काय मिळतं, एक तर माइंड मॅप मिळतोय आणि दुसरी गोष्ट यामध्ये तुम्हाला शॉर्ट नोट्स सुद्धा बनवायला मिळतात. येथे पहा राईट साईडला क्लिक केलंय, एक्सपांड ऑल नोट्स जर केलं तर यामध्ये जेवढ्या नोट्स आहेत तेवढ्या आपल्याला एक्सपांड करता येतात. कर्सरने आपल्याला हे बघा झूम इन झूम आउट सुद्धा आपल्याला करता येतंय. आता पहा हे जे शॉर्ट नोट्स वगैरे होतं, ह्या नोट्स मी या गुगल नोटबुक LM मध्ये टाकलेले आहेत आणि त्यांनी मला माइंड मॅप दिलेला आहे. बघा युनिट स्ट्रक्चर याप्रमाणे ते युनिट स्ट्रक्चर वगैरे दिलेलं आहे. त्यानंतर बघा applied and pure research relationship आपल्याला त्यांनी दिलेले आहे आणि त्यामध्ये बघा या पद्धतीने pure research versus pure research यामध्ये बघा हे त्याचे नेमकं मिनिंग, त्याच्या सर्व गोष्टी, त्याच्यानंतर अप्लाइड रिसर्च या सर्व गोष्टी, याचा खरंच तुम्हाला उपयोग नक्की होईलच.
आणि हे पहा, आताच जे मी तुम्हाला युनिट सांगितलेलं आहे त्या युनिटचं तुम्ही फक्त इथे जर म्हटलं ना आम्हाला शॉर्ट नोट्स वगैरे द्या, हे पहा कसं येथे दिलेलं आहे की स्टडी गाईड आम्हाला द्या, त्याप्रमाणे हे पहा तुम्हाला अगदी पद्धतशीरपणे शॉर्ट नोट्स येथे मिळतात. आणि याला जर विचारलं की मला यामधून क्वेश्चन आन्सर दे, डेफिनेटली ते सुद्धा ते देत असतो. आता पहा आपण पुढच्या पॉइंटकडे वळूयात की काय करायचं आहे. पहिल्या पेपरसाठी सॉल्व 20 ते 25 MCQ daily solve करायचे आहेत. त्यानंतर बघा solve past 5 years previous papers, बघा 10 ते 20% रिपीट होतात. त्यानंतर use ChatGPT note for weak point, जे तुमचे वीक पॉईंट आहेत ते चॅट जीपीटीच्या द्वारे तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. त्यानंतर study with flow chart diagram यानुसार अभ्यास करायचा आहे. त्यानंतर बघा प्रायोरिटीज रिव्हिजन काय करायचे, रीड, रिकॉल, रिवाइज आणि त्याच्यानंतर टाइम मॅनेजमेंट. जे सिरीज आहे ना त्याला टाइम लावून ती सिरीज तुम्हाला सोडवायची आहे. आता पहा पेपर सेकंडचा जर विचार केला तर त्यामध्ये नेमकं बघा कोणत्या गोष्टी आहेत. तो तुमचा सब्जेक्टिव्ह आहे बघा, जसं की psychology, commerce, English, history, economic किंवा इतर तुमचा जो काही सब्जेक्ट असेल तो पेपर सेकंडसाठी. मग यासाठी काय असतात, 100 क्वेश्चन्स असतात, 200 मार्क. ओके. आणि मग आता हे सोडत असताना सेकंड पेपरची तयारी कशी करायची बघा, स्ट्रॅटर्जीज मध्ये दिलेलं आहे. अंडरस्टँड सब्जेक्ट सिलेबस, काय तुम्ही तुमचा सब्जेक्ट व्यवस्थित समजून घ्या, म्हणजे काय युनिट वाईज रोड मॅप तयार करा, कारण याच्यामध्ये खूप डिटेल्स आणि डेप्थ असतं. हा तुमचा सेकंड पेपर, यामध्ये काय करायचं मग युनिट वाईज रोड मॅप बनवायचा. जसं फर्स्ट पेपरला आपण रोड मॅप बनवला होता तसं सेकंड पेपरसाठी सुद्धा तुम्हाला रोड मॅप बनवायचा आहे. आणि highlight 3-4 core topic per unit. Per युनिटमध्ये 3 ते 4 असे टॉपिक असतात जे हायलाइटेड असतात, खूपच महत्वाचे असतात, तेही तुम्ही एकदा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. त्यानंतर काय असतं, identify high weightage topic from previous year questions paper. आता काही हाय व्होल्टेज टॉपिक असतात युनिटमधून, तर ते कोणते ते कसे कळतील, प्रिव्हियस इयरचे जर क्वेश्चन पेपर तुम्ही चाळले, व्यवस्थित पाहिलं तर त्यामधून आपल्याला ते समजतील. ओके. त्यानंतर बघा स्टडी मटेरियलमध्ये बघा काय करायचे, स्टँडर्ड रेफरन्स बुक, स्टँडर्ड, अगदी स्टँडर्ड, मग ते कोणतीही लँग्वेज, मराठी, इंग्लिश, हिंदी, जे काही तुम्हाला जे सुटेबल असेल त्याप्रमाणे तुम्ही काय करायचं, स्टडी मटेरियलसाठी स्टँडर्ड रेफरन्स बुक वापरायचे. युनिव्हर्सिटीच्या काही नोट्स असतील त्या नोट्स तुम्हाला पाहायच्यात आणि महत्वाचं last 5 years previous question paper पाहायचे पेपर सेकंडसाठी. त्यानंतर बघा टॉपिक कव्हरेजमध्ये काय करायचं आहे, Minimum 2 hours daily subject study. आता बघा, आपण पेपर फर्स्टसाठी 1.5 ते 1.5 तास म्हटलं होतं, परंतु पेपर दुसरा हा खूपच डीप असतो, त्यामुळे मिनिमम 2 तास तरी तुम्हाला त्याचा अभ्यास करावायचाच आहे. त्यानंतर बघा, 3 month for full syllabus. 3 महिने काय करा, 6 महिन्यापैकी 3 महिने, पहिले 3 महिने फुल सिलेबस पाहायचा आहे आणि नंतरच्या 3 महिन्यामध्ये काय करायचं आहे? रिव्हिजन, MCQs practice तुम्हाला करायची. आणि बघा, या सेकंड पेपरच्या अजून डेली रुटीनमध्ये काय सांगितले? कमीत कमी 2 तासांचा अभ्यास करायचा, 1 तास त्यामधून MCQ सोडवायचे आणि एक मॉक टेस्ट वीकली तुम्हाला सोडवायची आहे. रिव्हिजन प्लॅन बघूयात. बघा, रिव्हिजन प्लॅनमध्ये काय करायचे? शॉर्ट नोट्स, जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितले, थिअरीज, थिंकर, डेट्स, फॉर्म्युलाज, हे शॉर्ट नोट्स याप्रमाणे बनवायचे आहेत. त्यानंतर बघा, रिव्हिजन प्लॅन काय? 3 level revision, daily, weekly, monthly आणि प्रॅक्टिस अनालिसिस. बघा, प्रॅक्टिस अनालिसिससाठी एक subject specific mock test weekly आणि analyse, focus on weak areas, इतकं आपण यामध्ये पाहायचंय. आणि त्याच्या टिप्समध्ये बघा काय करायचंय. सेकंड पेपरच्या टिप्समध्ये डेप्थ, ॲक्युरसी गरजेची असते. Understand correct, incorrect previous year questions answer. त्यानंतर शॉर्ट नोट्स, डेफिनेशन, थिअरीज आणि read subject related current affair. Okay, तेही महत्वाचं असतं. त्यानंतर बघा, चॅट जीपीटी याचा आपल्याला या तयारीसाठी नक्कीच फायदा होतो. कन्सेप्ट क्लिअर होतात आपले. अगदी तुम्ही ज्या भाषेत पाहिजे त्या भाषेत, लँग्वेजमध्ये तुम्हाला चॅट जीपीटी क्लॅरिटी देतं. बघा, सिम्पल डिफिकल्टी टॉपिक जसे की हायपोथेसिस, रिलायबिलिटी, व्हॅलिडिटी, त्यानंतर ask for example, explanation in Marathi. तुम्हाला ज्या भाषेमध्ये ते क्लॅरिटी पाहिजे ते क्लॅरिटी चॅट जीपीटीच्या द्वारे तुम्हाला ती मिळू शकतात. MCQ प्रॅक्टिसमध्ये बघा काय, generate 10 MCQs on specific topic with answer. तुम्ही जर त्याला प्रॉम्प्ट दिलं की मला हा हा टॉपिकवरती 10 MCQs दे, तर ते डेफिनेटली उत्तरांसहित देतं. त्यानंतर continuous question generation for practice आणि महत्त्वाचं आहे रिव्हिजन नोट्स. याचं तुम्हाला काय करायचं आहे, कशा पद्धतीने फ्लो चार्ट असेल किंवा समराईज पॉईंट यानुसार त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा. आणि शेवटचा मुद्दा की युझिंग गुगल नोटबुक LM. जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं गुगल LM बद्दल, नोटबुक LM बद्दल, सेंट्रलाइज नोटबुक मॅनेजमेंट आहे. आणि त्यामध्ये बघा काय करायचंय, Upload all PDF, e book, article त्याच्यात अपलोड करायचे 5-10 आणि त्यानुसार त्याला सांगायचं की याचा सार काढून मला दे किंवा याच्या शॉर्ट नोट्स दे किंवा या 10 मी PDF यामध्ये अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये क्वेश्चन आन्सर मला सांग. सगळ्या गोष्टी तुम्हाला एका क्लिकवरती मिळतील, तर तुम्हाला ते याचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर आस्क फ्रॉम your notes, ह्याही गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये पाहावयास मिळतात. त्याच्यानंतर पर्सनल स्टडी असिस्टंट सुद्धा तुम्हाला ते मिळत असतं. आणि गुगल LM मध्ये नोटबुक LMचा फायदा काय होतो? शेअर नोटबुक ग्रुप स्टडी, तुम्ही तुमच्या जे काही ग्रुपने अभ्यास करत असाल त्या ग्रुपलाही तुम्ही ते शेअर करू शकता. आणि सर्व विद्यार्थी बघा, all student can add notes, त्यामध्ये नोट्स ॲड करू शकतात आणि तुम्ही समूहाने ग्रुपने याचा अभ्यास करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो की हे जे तुम्हाला पुढं दिसत आहे हे मी नोटबुक LMच्याच माध्यमातून हा रोडमॅप तयार केलेला आहे, सांगितलेला आहे. डेफिनेटली या सर्वांचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. यामध्ये अजूनही काही गोष्टी राहिल्या असतील किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही मला विचारा. सर्वांना best of luck. Thank you.